हॅलो, नमस्कार. आज मी बनवणार आहेत वांगे व बटाट्याची मिक्स भाजी, ती पण कुकरमध्ये, जी झटपट तयार होते. त्यासाठी बघा, मी इथं एक पाव असे वांगे घेतलेले आहेत आणि दोन मोठे साईजचे बटाटे हे कट करून घेतलेले आहेत. आणि मी इथं ही एक लहान वाटी अशी कूट घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमची पांढरी तीळ, दोन चमची सुक्या खोबऱ्याचे किस आणि शेंगदाणे असे भाजून त्याला ग्राइंड करून घेतलेलं आहे. नंतर बघा, इथं मी एक खलबत्ता घेतलेला आहे आणि त्यामध्ये काही लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि याच्यात मी एक चमची असं लाल मिर्च पावडर घेतलेले आहे आणि अर्धी चमची असं काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेलं आहे. त्यात थोडंसं मीठ घालून आपण याला लसूणची चटणी तयार करून घेऊ. लसूणची चटणी ही कुटली गेलेली आहे. त्यानंतर बघा, इथं मी एक कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन पळ्या असं तेल घातलेलं आहे. आपलं तेल व्यवस्थित गरम झालं की नंतर त्यामध्ये जिरं घालायचं, कढीपत्ताची पानं, एक मिरची कट करून घालायची आणि त्यात असा मोठा आकाराचा एक टोमॅटो कट करून घातलेला आहे. नंतर थोडीशी हळद घालायची आणि एक चमची असं धना पावडर घालायचं. त्यानंतर आधी आपण बटाटे घालायचे. बटाटे फक्त एक मिनिट आधी घालायचे, कारण बटाट्यांना शिजायला थोडा वेळ लागतो आणि वांगे आपले पटकन शिजतात, त्यासाठी बटाटे आधी घालायचे. हे बघा, तुम्ही बघू शकता आपले बटाटे मसाल्यामध्ये व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये वांगे घालणार आणि त्याला पण आपण थोडंसं मसाल्यासोबत फ्राय करून घ्यायचं. नंतर आपण जे तीळ, खोबरं आणि दाण्यांचं कूट तयार केलेलं होतं ते घालायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं. पण बघा, आपण लसूणची चटणी केली होती त्यावेळेस सुद्धा मीठ घातलेलं आहे, ते जे आपण आठवण ठेवायची. त्यानंतर बघा, मी एवढा एक ग्लास असं त्याच्यात पाणी घालत आहे आणि गॅसची आच थोडं मध्यम ठेवून आपण दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. हे बघा, आपल्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता थोडंसं असं आपण वांग्यांना मेस करून द्यायचं. त्यानंतर बघा, त्याच्यात थोडासा किचन किंग मसाला आणि कोथिंबीर घालायची आणि त्याला फक्त दोन मिनिटासाठी गॅसवरती झाकण न ठेवता ठेवून द्यायचं. तर मग बघा, रेडी आहे आपली झटपट होणारी भाजी, जी खूपच टेस्टी लागते आणि बनवायला पण खूपच सोपी आहे. तुम्ही नक्की एकदा याप्रमाणे कुकरमध्ये वांगे बटाटे बनवून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझी चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. चला मग.